हा. आणि गाय हसायला लागली. कसा म्हणे, अरे मैं तुझे काटने वाला और तू हंस रही है. गाय म्हणाली, भैया मैंने आज तक सूखा गवत के अलावा कुछ नहीं खाया, सिर्फ घास ही खाया. घास याने चारा, मी चारा खाल्ला रे वाळला चिळला. तरी अगर मेरी मौत घास खाने वाली की मौत अगर ऐसी दर्दनाक होती है, ए इंसान तू मुझे खाने वाला है, तेरी मौत कैसी होएगी ये भी बात सुन ले. एक गाय ते आपल्या मनातली कल्पनाच तुमच्या समोर मांडत आहे. हे किती मोठी बाजू आहे मायबाप हो. ही बाजू आपण लक्षात घेतली पाहिजे. म्हणून भोला भाऊ एक भजन म्हणतील की थोडकेची पुत्र दे, सद्गुणे दे, शांत दे. आणि पुत्र कसे असले पाहिजे हे साहेबांनी आतापर्यंत सांगितलं त्याच विचारावर.
थोडकेची पुत्र दे, थोडकेची पुत्र दे, परिसद्गुणी दे, शांत दे, कार्यतत्पर शूर दे, कार्यतत्पर शूर दे, सौजन्य निष्ठा वंत हे, थोडकेची पुत्र दे, परिसद्गुणी दे, शांत दे. देशहित कळते जया उपकार धर्म सुचारुता, देशहित कळते जया उपकार धर्म सुचारुता, कृषी कार्य तत्पर शाहना, कृषी कार्य तत्पर शाहना, तपिशील तपिशील बुद्धिवंत दे, थोडकेचे पुत्र दे, परिसद्गुणी दे, शांत दे.
उगीच संताने कशाला व्यापनी संतापतो, उगीच संताने कशाला व्यापनी संतापतो, काळजी करणे नको या संततीला अंत दे थोडकेची, पुत्र दे परिसद्गुणी दे, शांत दे परिसद्गुणी दे, शांत दे परिसद्गुणी दे, शांत दे।